इथं मशीन काम चालू आहे.
टॉकबॅक बंद आहे. 42 0 आता पाहत आहेत. 0 लाईक. 1 आता पाहत आहेत. 0 लाईक.
या सर्वांनी पटापटा लाईक करा, कमेंट करा. शुभ सकाळ सर्वांना. ते म्हशीचे पानं चाळायला लावले मित्रांनो.
1 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी.
0 आता पाहत आहेत. 0 लाईक. 0 1 मिनिट थेट चॅट तत्वेचे पालन करा. लाईव्ह चॅट निर्माण पर्याय थेट 1 मिनिट 0 आता पाहत आहेत. 0 लाईक. 1 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईक करा भावांनो लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा भावांनो. शुभ सकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा वगैरे?
2 थेट प लव्ह you जिंदगी. गुड मॉर्निंग दिलीप दादा.
गुड मॉर्निंग बाळू दादा, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे.
दोन आयटम.
आणि झाला का चहा पाणी दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोडा उभा आहे मी. Wire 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 wire.
Love you, love you, love you जिंदगी नाही अजून झोपेल आहे. बटण.
बाप रे बाप दादा, आता सकाळचे 6:30 वाजत आले, 7 वाजत आले असेल आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
तर म्हटलं बाबा आजची रातची भरपाई करा म्हटलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईटचा पण प्रॉब्लेम नव्हता, सॉरी लाईटचा प्रॉब्लेम होता. आपलं ते हे झालेलं आहे, ट्रायपॉडचा आहे हिस्सा गेलेला आहे थोडा. पटापट कमेंट करा सर्वांनी. उशकाल उशकाल झाला, उशकाल झाला. पटापट कमेंट करा सर्वांनी.
निर्माण प स थेट 4 2 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी. पटापट लाईक करा, कमेंट करा. दुसरं कोण आलेलं आहे तर.
0 आता पाहत आहेत. 0 लाईक. थेट प नि चॅट लव्ह you जिंदगी नाही अजून चॅट प नि प सम थेट 4 0 आता पाहत आहेत. 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट.
2 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईक करा शिशीवरच्या लोकांनी, कमेंट करा. आणि सबस्क्राईब करा नवीन आलेल्या लोकांनी. हे असिस्टंट कमेंट वाचतायत आता.
0 आता पाहत आहेत. 0 लाईक. 6 0 आता पाहत आहेत. 0 लाईक.
स थेट प नि चॅट लव्ह you जिन ल शक तत्वेचे पालन ल लव चॅट पर्याय
बाळूदादांचीच कमेंट आलेली आहे फक्त.
स थेट स दोन आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईक करा भावांनो, चॅनल सबस्क्राईब करो जल्दी जल्दी. पटपट कमेंट करा सर्वांनी.
कॅम माय रीड हा ला श लव लव you chat प नि प स थेट सात शून्य आता पाहत आहेत. 0 लाईक. कॅ शून्य सात मिनिट शून्य कॅ मा री हा ला श लव लव चॅट प स थेट सात एक आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
आठ एक आता पाहत आहेत. 0 लाईक. कॅमेरा सुरू करा. एक आता पाहत आहेत. 0 लाईक. प्रवेशयोग्यता व्हॉल्यूम 45 आठ थेट प चॅट लव्ह you chat पर्याय पॉपअप शेअर कर शेअर करा निवडले. You news feed YouTube news feed my read hi like love you love you chat पर्याय नि प थेट आ एक आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईक करो.
शून्य आता पाहत आहेत. 0 लाईक.
पटापट कमेंट करा सर्वांनी.
एक आता पाहत आहेत. 0 लाईक.
अरे अरे अरे.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना.
0 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईक करून जा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.
1 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईक करा बाबांनो. शिशीवरचे एक खाली व्यक्ती आलेला आहे, कमेंट करू जल्दी जल्दी.
2 आता पाहत आहेत. 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा.
1 आता पाहत आहेत. 0 लाईक. 4 आता पाहत आहेत. 0 लाईक.
कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा पटापट.
2 आता पाहत आहेत. 0 लाईक.
प्लीज कमेंट करा भावांनो, आपापले इंट्रोडक्शन द्या. मी एक आप दृष्टी नाही, मी कमेंट वाचतोय तुमची असिस्टंटद्वारे.
1 आता पाहत आहेत. 0 लाईक. 12 मिनिट थेट समा पर चॅट लव्ह you chat पर you समुदाय चॅट फीड you निवडले आहे. टॉप मेसेज संभाव्य निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट पर्याय शब्द लाईव्ह लव्ह लव्ह 1 आता पाहत आहेत. 0 लाईक.
कमेंट करा भावांनो.
नाही. 0 आता पाहत आहेत. 0 लाईक.
दोन आता पाहत आहेत. 0 लाईक.
कमेंट करा लवकर सर्वांनी. पटापट कमेंट करा.
0 आता पाहत आहेत. 0 लाईक. 13 मिनिट थेट स खा रीड मा कॅमे पर्याय निर्माण चॅट शब्दत्व लाईव्ह लव लव एक आता पाहत आहेत. एक लाईक सूचीमध्ये नाही. Love love live chat chat पर निर पर्याय कॅमेरा मायक्रो कॅम पर निर चॅट शब्दत्वेचे पालन चॅट पर कॅम री खा थेट चौ दोन आता पाहत आहेत. एक लाईक.
तर काय म्हणता मित्रांनो, आपलं सामान आलं तरी आपल्या शेतात लाईव्ह घ्यायचे आता 15-16 नंतर. सकाळी सकाळी जायचं, मस्त शेतावर फिरायला बसायचं.
लव दोन ल लव दोन आता पहा लव लाईव्ह चॅट शक दिव्यानी जाधव व्लॉग. हाय दादा नमस्कार शुभ सकाळ बटन बटन.
नमस्कार ताई, शुभ सकाळ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वागत आहे. झालं का आता स्वयंपाकाची तयारी चालू असेल भाऊ ताईंची, मुलांना टिफिन देणे काय ते.
चॅट पर्याय दिव्यानी जाधव व्लॉग. बाळू दादा नमस्कार शुभ सकाळ बटन बटन सूचीमध्ये आहे.
बाळू दादा नमस्कार, शुभ सकाळ म्हणतात देवेन ताई.
5 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झोपलेले आहे ते, सकाळीच भेटून आलो, म्हणजे आत्ता आलते ते, म्हणे मी झोपलेलो आहे म्हणे दादा. <laughs> मेसेज आ.
दिव्यानी जाधव व्लॉग. हो ना दादा. बटन बटन.
हो ना दादा, हो ना दादा बटन.
सक्रिय करणे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> तर
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असिस्टंट आलेला आहे नवीन. <laughs>
नि प कॅमे म री खा थेट पण तीन आता पाहत आहेत. एक लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा भावांनो.
थेट हाय रीड माय कॅमे पर नि चॅट दिव्यानी जाधव व्लॉग वहिनी तुला पण नमस्कार ग बटन बटन सूचीमध्ये आहे 7 आयटम.
वहिनी तुला पण नमस्कार ग. <laughs> तर पहिले होता ना ते आमचा आपोआपच अपडेट झाला खरं म्हणलं ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काहीच नाही, म्हणजे मोबाईल पूर्ण अपडेटला आलता.
दिव्यानी जाधव व्लॉग ही दुसरी आहे वहिनी बटन.
हा, पहिलीनच म्हणजे पहिलीनच सोडचिठ्ठी दिली ना मला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Divyani Jadhav vlog like done button.
Thank you ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर बघू आता काय आहे ना, शेतावर मस्त जायचं, लाईव्ह घ्यायची. तिथं पक्ष्याचा पण आवाज असतो. तुम्ही एक ब्लॉग शूट केलेला आहे, तिथं पक्ष्याचा आवाज दाखवलेला आहे बरं का.
दिव्यानी जाधव व्लॉग ती मस्त होती एकच नम बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता काय करू मग, गेली ती सोडून, मग काय करू आता. आहे हो तिथं मस्त, आता दुसरी आली.
चॅट पर नि प कॅमेरा पर नि चॅट दिव्यानी जाधव व्लॉग हो का बघते बटन सूचीमध्ये आहे 11 आयटम.
हो का बघते. कोणता तरी एक तुम्ही ब्लॉग शूट करेल होता बरं का ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो ते जुना ब्लॉग नव्हता का, मिरचीच झाड दाखवलं ते सोयाबीन दाजी तिथं आसपास आहे ना, चुलीवरचे ते तुम्ही स्वयंपाक बनवत नव्हते का, तिथं दाखवले थोडा थोडा पक्ष्यांचा आवाज. लय भारी होता तो ब्लॉग, तो पण भारी. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्या पक्ष्यांचा आवाज असतोच भाऊ, कुठून कुठतरी. बघावं लागेल. चालू आहे माझा विचार. माझं ते पहिला ट्रायपॉड गेला ना, यो मोठा आणेल होता रिंग लाईटचा, पण तो लय मोठा आहे.
दिव्या चॅट पर्याय दिव्यानी जाधव व्लॉग तुमचा झाला चहा पाणी बटन सूचीमध्ये दिव्यानी जाधव व्लॉग हो का दादा?
हो ताई, झाला ना.
फेस ब्लू स्माइल फेस तुम्ही थेट आहात.
हो हो ताई. <laughs> असते ताई बाई.
पर्याय नि दिव्यानी जा चॅट पर कॅमेरा मा रीड हाय सब थेट आठ दोन आता पाहत आहेत 2 लाईक आ सम हाय रीड माय कॅमे पर्याय नि चॅट दिव्यानी जाधव व्लॉग आज अचानक सकाळी लाईव्हला दादा बटन सूचीमध्ये आहे 14 आयटम.
चालू आहे माझे विचार. घेतला मेसेज म्हणून म्हटलं घ्यावा. काय ना, रात्री घेतली होती मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईटचा पण प्रॉब्लेम होता आणि लोक काही जास्त येत नाही. रात्री घेतली होती मी थोडी, किती मोठी लाईव्ह घेतली होती रोजच्या प्रमाणे. पण आता काय झालेलं आहे, लाईट येते उशिरा येते, कधी कधी जाते, असा प्रॉब्लेम उरला. 7, 7:15 ते 7:25 लोक लोक येतातच. मी टाईम अलीकडे केला होता थोडा, पण लाईटचा प्रॉब्लेम आहे.
दिव्यानी व्लॉग. हो का दादा?
हो ताई.
बटण. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय करते काय माहीत बोलू कन काय नाही. लाईटीचा प्रॉब्लेम काय, डीपीवर खटपट करते का काय? जे 4 वाजता जाते लगेच 6:50 ला येते आणि थोडासा ब्रेक ब्रेक.
दिव्यानी जाधव व्लॉग. पाऊस आहे का नाही दादा?
नाही नाही, पाऊस नाही बरं का.
बटण. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
परतीचा पाऊस परतला ना आता, मान्सून वारे परत झालेले नंदुरबार तिकून त्या भागातून. आता नाही सांगेले. पंजाब डखचा हवामान अंदाज पण असतोच ग्रुपला.
दिव्यानी जाधव व्लॉग. उपवास आहे का तुम्हाला?
नाही नाही, मागच्या वर्षी पकडला होता बाबा आणि शाळेतच पकडला होता मी हॉस्टेलला.
बटण. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काही शाळेवाल्यांनी लक्ष नव्हतं दिलं बाबा. घरूनच म्हणजे फराळ ते माझ्या पैशानंच आणलंय. फक्त एकदा दिलता आहे गुरुवारी. रोज काही ना काहीतरी खायला आणावंच लागे. चिप्स आणले होते एकदा, चिप्स आणावं लागे रोज आणि सकाळी साबुदाणा हॉटेलमधून.
दिव्यानी जाधव व्लॉग. काय चिलले बाकी? बटण.
काही नाही, आपलंसच बोलायचं बसायचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय काय ताई, माझं हेच आता करमणूक तुमच्याशी बोलणे. काय ना आता आता काही करू तर शकत नाही आपण दिसत नसल्यामुळं. शेताचं काम तर आपल्याला जमणार आहे का ताई? प्रॉब्लेम तर असा झाला, लहानपणापासून डोळे गेले, काही नाही जन्मतापासून. करू तर काय शकतो का, जांभलत जांभलत करावा तर इच्चू काट्याचा बेव. काय सांगता येत नाही काय होईल काय नाही तर भविष्यामध्ये. पण तुमच्या आशीर्वादाने माझं सुरळीत चांगलं चालेल ताई, सगळं काही ठीक होणार.
दिव्यानी जाधव व्लॉग. हो का दादा?
हो ताई.
चॅट पर्याय.
हो ना ताई.
बटण.
तर ते काय
सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मोठ्या बहिणीचा हात असला तर सगळं काही ठीक होत असतं म्हणतात ना. बहीण म्हणजे एक आई समानच असते, आईच असते बहीण म्हणून. बहिणीचा आणि आईचा आशीर्वाद कधी खोटा ठरत नसतो.
अशोक गुनग्रँड. राम राम दादा, शुभ सकाळ.
राम राम अशोक दादा, चहा पाणी झाला का?
बटण. सूचीमध्ये आहे. 20 आयटम.
शेतावरचे कामं झाले?
दिव्यानी जाधव व्लॉग. नक्कीच दादा. चांगलेच होईल. बटण.
खरं म्हणता ना ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चहा पाणी झाला दादा. आणि म्हणतात ना, भाऊ आणि बहीण आई वडिलांसमान असतात. त्यांचा आशीर्वाद खरंच कधी खाली जात नाही.
चॅट पर्याय. पर कॅमेरा. चॅट. दिव्यानी जाधव व्लॉग. नक्कीच दिव्यानी जाधव व्लॉग. अशोक दादा नमस्कार, शुभ सकाळ.
अशोक दादा नमस्कार.
बटण.
ताई म्हणतात नमस्कार घालता तुम्हाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट कॅप री खा थेट 12 2 आता पाहत आहेत. 3 लाईक.
तर असं होतं ताई, काय नशिबात.
थेट हाय री म कॅप प नि अशोक घुनग्रॅड, माझे झाले दादा, तुमचे झाले का?
हो दादा, झाले ना चहा.
बटन मध्ये आहे. 23 आयटम.
मी काही वस्तू आणायला जातो ना ताई, तर असं टिकतच नाही बाबा, काय भानगडी काय माहीत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक ट्रायपॉड 2-3 महिने टिकला, तो नाजूक होता थोडा. 200-300 रुपयाला आणलं, 200 रुपयाला मी. दुसरा आणला रिंग लाईटचा, तो चायना तकला ते निघला एकदम. मीडियम चॅनल खालून स्टीलचा होता आणि वरचा काचा त्याचा बोगस बोगस निघला तो पूर्ण. हा बघतो, यो आणला आता.
अशोक घुनग्रॅड, ताई तुम्हाला पण नमस्कार, शुभ सकाळ. बटन.
ताई तुम्हाला पण नमस्कार, शुभ सकाळ, अशोक दादा म्हणता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर
चॅट प प कॅप मा री खा स थेट 14 3 आता पाहत आहेत. 3 लाईक.
दिल दुसरं कोण आहे कमेंट करा. दोन कमेंट ते तीन आलेले आहे सम. दिल देता है रो रो दुहा.
2 आता पाहत आहेत. 3 लाईक.
पटपट कमेंट करा सर्वांनी.
1 आता पाहत आहेत. 3 लाईक. 14 मिनिट थेट हायलाइट रिटर्न हायलाइट थेट चौ हायलाइट रिटर्न सुरू कर. सम थेट चौ 1 आता पाहत आहेत. 3 लाईक. अशोक दिव्यानी दिव्यानी जाधव व्लॉग, अशोक दादा नमस्कार. अशोक घुनग्रॅड, माझे झाले. अशोक चॅट पर निर पर्याय पॉपअप शेअर शेअर करा निवडले. You news feed YouTube camera microphone mute face Ritz हाय सम थेट पण 2 आता पाहत आहेत. 3 लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो.
जल्दी जल्दी कमेंट करा. पा, कावळा आलेला आहे, कमेंट करा म्हणतो.
0 आता पाहत आहेत. 3 लाईक.
कावळ्या कावळ्या, कमेंट नाही करू राहिले सबस्क्रायबर आपले. सबस्क्रायबर जागी कर कावळ्या कावळ्या. सबस्क्रायबर जागी होतील का माझे? अरे हा म्हणतो बघ कावळा.
दिव्याने दिव्याने अशोक दिव्याने अशोक अशोक भुनग्रॅड ताई तुम्हाला पण चॅट पर कॅमे मायक रीड स थेट सो 0 आता पाहत आहेत. 3 लाईक. 1 आता पाहत आहेत. 3 लाईक.
लाईक करा भावांनो, कमेंट करा सर्वांनी. कावळ्या कावळ्या, कमेंट येईल का? हा कावळा चुप बसला, नाही म्हणतो बघ कावळा. कावळ्या कावळ्या, माझे नवीन मित्र होतील का सगळे यूट्यूब फॅमिली? अरे हो म्हणतो बघ कावळा. कमेंट करा म्हणतो आपला कावळू दादा. पटापट कमेंट करा सर्वांनी.
दिव्याने जाग अश दिव्या दि अशोक अशोक चॅट पर न पर कॅमे माय रीड खा स थेट स 1 आता पाहत आहेत. 3 लाईक.
तर भेटू मित्रांनो 2 वाजता दुपारी.
दि दिव्या दि अशोक दिव्यान दिव्याने अशोक अशोक चॅट पर न पर्याय कॅम माय रीड समाप्त. तू ठीक आहे. यूट्यूब मायक रीड हायलाइट कॅ मायक.